स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सोहळा सोळा मार्च रोजी पार पडला. गेल्या काही दिवसांपासूनच सोशल मीडियावर या पुरस्कार सोहळ्याची चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळाली होती. शिवाय महाराष्ट्राची महामालिका, सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट खलनायिका हे पुरस्कार कोणाला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. या सोहळ्यात पुरस्कार प्रदान झाल्यानंतर मात्र ठरलं तर मगच्या चाहत्यांचा हिरमोड झाला आणि सोशल मीडियावर तशा प्रतिक्रिया देखील उमटल्या आहेत. काही आठवड्यांचा अपवाद वगळता ठरलं तर मग ही मालिका गेल्या दोन वर्षांपासून टीआरपीमध्ये अव्वल आहे. याविषयी मालिकेतील कलाकारांनीही अनेकदा पोस्ट शेअर केली होती. या मालिकेकडे यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात केवळ दोन पुरस्कार जिंकता आहे. महाराष्ट्राची महामालिका हा प्रेक्षक पसंतीचा पुरस्कार ठरलं तर मगला मिळाला, तर सर्वोत्कृष्ट खलनायिकेचा पुरस्कार प्रियाला म्हणजे अभिनेत्री प्रियांका तेंडोलकरला घरोघरी मातीच्या चुलीच्या ऐश्वर्यासह विभागून देण्यात आला. ठरलं तर मगचे नायकनायिका म्हणजेच अर्जुन आणि सायलीला कोणताही वैयक्तिक पुरस्कार मिळाल्याने चाहत्यांची नाराजी पाहायला मिळाली. वाहिनीच्या अधिकृत इन्स्टाग्राम पेजवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे की, कसा वाटला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस? या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत अर्जुन आणि सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी आणि अभिनेता अमित भानुशालीला कोणताही वैयक्तिक पुरस्कार न दिल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. या पोस्टवर एकाने कमेंट करत लिहिले की, हे अवॉर्ड चुकीचे होते, सायली आणि अर्जुनला एकही मिळाला नाही. अन्य एक कमेंट अशी आहे की, ठरलं तर मग या सिरियलमध्ये सायली नावाच्या मुलीने उत्कृष्ट लेकीचं एक उदाहरण दिलं आहे. ती आपल्या वडिलांसाठी कशाप्रकारे संघर्ष करते, हे प्रकारे सर्व मुलींसाठी मार्गदर्शन ठरते आहे. तिला सर्वप्रथम पारितोषिक द्यायला पाहिजे होतं. सर्वोत्कृष्ट पत्नी, सून, मुलगी आणि जोडीसाठी सायलीच पात्र आहे, अशीही कमेंट एकाने केली आहे. नाराजी व्यक्त करत एका युजरने लिहिले की, अनपेक्षित वाटला. सायली अर्जुनवर अन्याय केलाय प्रवाहवाल्यांनी. ज्यांच्या अभिनयामुळे सिरियल आणि चॅनल टॉपला आहे त्यांनाच तुम्ही अवॉर्ड पासून वगळले. हे खूप चुकीचे केले. महाराष्ट्राच्या लाडक्या अर्जुन सायली आणि ठरलं तर मग मालिकेला ज्या प्रकारे दुर्लक्षित करण्यात आलं ते खूप खटकलं. अर्जुन आणि सायलीविषयी अशा असंख्य कमेंट स्टार प्रवाहच्या पोस्टवर आल्या आहेत.
असेच नवनवीन मराठी एंटरटेनमेंट अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.